आज मोहोळ नगर परिषदचा कारभार मेन रोड मोहोळमध्ये आज 15 दिवसापूर्वी त्यांनी खडी आणि डस्ट टाकून भारत देशाच्या इतिहासात असं खडी आणि डस्टनं खड्डे बुजवणारे ही मोहोळ नगर परिषद यांनी ऐन गणपतीच्या पिरियडमध्ये डस्ट आणि खडी टाकून लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण करण्यासारखं काम या मुख्य अधिकाऱ्यानं आणि या नगर परिषदच्या सीओनं आणि इंजिनियरनं केलेला आहे. जेणेकरून डस्ट आणि खडीमुळं अनेक लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला, अनेक म्हाताऱ्या माणसांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला. अशा कारभारानं पुन्हा एक 4-8 दिवस पाऊस पडून ती खडी आणि डस्ट वाहून गेली. आता तुम्ही बघता त्या मेन रोडची अवस्था कशी झालेली आहे. तर येत्या या 2 ते 3 दिवसात जर ही खडी एक खड्डे नाही बुजवलं तर या नगर परिषदच्या सीओच्या केबिन मध्ये जाऊन त्यांच्या केबिन मध्ये असा खड्डा पाडण्यात येईल. त्या सीओने याची दखल घ्यावी आणि खऱ्या अर्थानं मोहोळचं वैभव असलेली ही मेन रोड याची दुरावस्था करण्याचं काम या मोहोळच्या मुख्य अधिकाऱ्यांना केलेलं आहे. या मुख्य अधिकाऱ्याचा एवढा ढिसाळ कारभार आहे, जेणेकरून या अधिकाऱ्यानं या मोहोळच्या नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम केलेलं आहे. मी अधिकाऱ्यांना या एक इशारा देतोय, जर आपण 2 दिवसात हे खड्डे नाही बुजवले तर आपल्याला योग्य ती आपल्या दालनात आंदोलन केले जाईल.